आता आली अक्कल.
अरे कसला विचार कर.
काही नाही, हिशोब हिशोब झाला माझा.
अरे जास्त हिशोब नको करू, तुझा हिशोब खूप महागात पडते बाबा. बाळू, ए बाळू,
मला बोलावलं तर आपण.
मग इथे बाळू नावाचा प्राणी कोण आहे रे?
अरे मीच आहे एकटा.
एक काम कर बाळू, आतमध्ये जा, दोन ग्लास घेऊन ये.
काय
फर्स्ट क्लास पैकी आपण तिघ जण बसू आणि दारू पिऊ.
ठीक आहे, मी पण
हो का? तुला दारूमध्ये रस आहे ना?
नाही नाही, मला दारूमध्ये रस नाही, मला दारूमध्ये इंटरेस्ट आहे.
हा हा इंटरेस्ट आहे ना, मग जा, म्हणूनच म्हटलं घेऊन ये.
नाही, आता मी तृप्त झालो आहे.
ए तृप्तवाल्या, अरे ए तृप्त, ए नालायका, सकाळी बघू म्हणते नालायक लेखाचा, लाज नाही वाटत.
सकाळी बघूया.
गुंजन, गुंजन काम कर, आतून एक ग्लास घेऊन ये. फर्स्ट क्लास पैकी दोघं बाप लेक बसू आणि दारू पिऊ. जर तुला यामध्ये आनंद मिळत असेल ना तर तुझ्या आनंदात सहभागी व्हायला मला काही हरकत नाही रे, काहीच हरकत नाही. पण एकीकडे भीती वाटते रे, कारण डॉक्टर सांगत होते की दारूच्या अतिसेवन केल्यामुळे अनेक अनेक आजार होतात. हार्ट अटॅक येतो, लिव्हर खराब होतो, किडनी खराब होते आणि हळूहळू डोक्यावरील केस सुद्धा जातात रे. म्हणून थोडीशी भीती वाटते. देव न करो उद्या जर तुला काही झालं तर मी मी कोणाकडे बघू रे?
असं का बोलताय पप्पा?
काय म्हटलं?
असं का बोलताय?
असं का बोलताय? कारण हे सर्व आजार तुला आहे पोरा, तुला.
मला मला काय झालं पप्पा? मला काही झालं नाही. मी एकदम ठणठणीत आहे. मला काही झालं नाही. त्या डॉक्टरवर तुम्ही विश्वास करताय? ते डॉक्टर पैशासाठी काही सांगतात, त्यांच्यावर तुम्ही विश्वास करता? मला काही झालं नाही, मी एकदम व्यवस्थित आहे.
परमेश्वरा, अरे याला काहीतरी सद्बुद्धी दे रे बाबा. मला काही झालं नाही.
नेहमी नेहमीची कटकट कुठपर्यंत सहन करणार मी?
माही माही, काय झालं? काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारता पप्पा? नेहमी नेहमीची कटकट कटकट. अहो पप्पा, बस खूप झालं. आता मला त्या घरात अजिबात राहायचं नाहीये.
अगं पण काय झालं ते सांगशील की नाही?
रोजची कटकट कटकट.
काय झालं?
गावठी आणि रानटी आहेत सगळे त्या घरात. अहो पप्पा, एक प्रॉब्लेम असेल तर सांगेन ना मी, तिथे तर प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत. म्हणून म्हटलं होतं की त्या घरात माझं लग्न नका.
बघ माई, हे बघ माई, माझं
हे घ्या, आले तुमचे जावई साहेब. आता विचारा यांना काय झालं ते.
ऐकशील का? त्यांना काय विचारायचं सांग बरं, त्यांना काय विचारायचं मला सांग. भांडण कुठल्या घरी नाही होत, म्हणून म्हणून हर छोट्या मोठ्या गोष्टीसाठी माणसांनी माहेरी यायचं.
होतात पप्पा, होतात ना पप्पा, पण अशी रोज रोजची भांडणं.
बघ माई, हे बघ, शांत हो. हे माझं ऐक. जे काही झालं त्याबद्दल मी तुझी माफी मागतो, माफी मागतो मी तुझी.
हे बघा, मला हे तुमची माफी बिफी नकोय. मला वेगळं राहायचंय आणि तुम्हाला जर माझ्यासोबत वेगळं राहायचं नसेल तर मला डिवोर्स द्या, म्हणजे झालं.
माही काय बोलते याचं भान आहे का तुला?
हो,
लग्न आणि घटस्फोट म्हणजे काय तुला बावला बावलीचा खेळ वाटला का?
मग काय करू पप्पा मी? सांगा ना काय करू?
आणि काय वाईट बोलले मी? बोला. अहो तुम्ही सांगा काय झालं सांगा ना. तुम्ही काय सांगणार हो, मीच सांगते माझ्या पप्पांना. अहो पप्पा, अहो यांच्या बाबांनी अक्षरशः घाण केली, संडास केला घरात. म्हणून म्हटलं की संडास बांधायला जर तुमच्याकडे पैसे नसतील तर मी माझ्या पप्पांना सांगते, पण नाही, यांना ते मान्य नाही. कारण यांचा स्वाभिमान अभिमान जागृत होतो ना, मग बसा म्हणावा स्वाभिमानाला कुरवाडत. आणि ही यांची आई ती वेळ्या गबाळासारखी गावभर फिरत असते. शी, अहो घरात नेहमी अशी कचरा, तुम्हाला काय सांगू पप्पा. आणि यांचा तो भाऊ, हो त्याचं नाव घ्यायला सुद्धा मला लाज वाटते. अहो पप्पा, नेहमी दारू पिऊन मला वेळा वाकडा बोलत असतो आणि म्हणतो कसा की आम्हाला तुझी काही एक गरज नाही. मग मला कोणती गरज आहे यांची? माझं काय अडलं यांच्याशिवाय?
बघ माई, असं बोलू नको. अगं सगळ्यांनाच एकमेकांची गरज असते. हे बघ, जे काही आहे ना ते मी बघतो. तू आधी एक काम कर, जावयांसोबत घरी जा बेटा, जा.
नाही पप्पा, मी सांगितलं ना की मी त्या घरात जाणार नाही म्हणजे नाही.
हो का?
होय.
मग तुलाही या घरात राहण्याचा अधिकार नाही म्हणजे नाही. आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे, शेवटचा.
ठीक आहे पप्पा, मी तुमचीच मुलगी आहे, तेव्हा माझा निर्णय नाही कोण घेणार? पप्पा, जर मला या घरात राहण्याचा अधिकार नसेल ना तर मला या जगात सुद्धा जगण्याचा काही एक अधिकार नाही. होय, मी आत्ताच्या आत्ता हे जग सोडून चालले, चालले मी इथून.
थांब थांब. माही, तू कधी देवाला बघितलास? मला तरी नाही वाटत. कारण देवाला बघण्यासाठी निर्विकार दृष्टी असायला पाहिजे आणि ती तुझ्याजवळ नाही आहे. देवाला प्रत्येक प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य नव्हतं, म्हणून त्याने मायबाप निर्माण केले. आणि अशा देवासमान मायबापासोबत राहण्याचं भाग्य त्यांच्या मुलांना लागतं आणि ते भाग्य मी गमावू इच्छित नाही. तुला आमच्या घरी राहायचं नाही, नको राहू, खुशाल नको राहू, पण मी मात्र माझ्या मायबापांपासून कधीच वेगळं राहणार नाही, कधीच नाही. आणि हा माझा.